गट पाडणारा माणूस बसेल.
हो कॅमेरामॅन तिकडे दिसा हो. डायमंड नाही डायमंड. भोसडी वाटते थोडं बम लगा रहा है. सर यांची थर्ड आहे का? सर थर्ड आहे यांची.
Point Aundha.
Sir यांची पण थर्ड आहे, यांची पण थर्ड आहे.
Point Parbhani unity.
दोन्ही संघाने पहिली पकड घेऊनच गुण मिळवलेले आहेत do die मध्ये. अतिशय सुंदर. चला परभणीचा हा 11 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतो ते. अतिशय सुंदर चाल, अतिशय सुंदर चढाई.
11 नंबरचा हा खेळाडू परभणी संघाचा. थोडं फर्स्ट एड बॉक्स जर जवळ असेल तर फर्स्ट एड बॉक्स इकडे आणून द्या. परभणीच्या या 11 नंबरच्या खेळाडूला हाताला मार लागलेला आहे, त्याच्यासाठी आयोडीन वगैरे लावा.
यानंतर होणारा सामना पहिली पुकार
फर्स्ट एड बॉक्स त्याला त्याच्यामध्ये आयोडीन आहे बघ, आयोडीन लावा त्याच्या याला, दे त्याला मदत.
साई संघ खेडुळा मानवत मानवत स्पोर्ट हा मानव स्पोर्ट अकादमी मानवत. यानंतर होणारा सामना साई
Point Aundha.
Khedula संघ खेडुळा विरुद्ध मानव स्पोर्ट अकादमी मानवत या दोन्ही संघांना पहिली पुकार.
Do direct.
Point Aundha. First time out Aundha.
अतिशय सुंदर पकड. एका खेळाडूला मार लागलेला आहे तर त्याला आयोडीन लावा. आयोडीन वाले कुठे आहे ते? First aid box. Aundha संघाचा हा खेळाडू 11 नंबरचा, अतिशय सुंदर चाल,
Point Aundha.
अतिशय ह्या खेळाडूचा प्रामाणिकपणा. 2 नंबरचा खेळाडू यांनी प्रामाणिकपणा दाखवलेला आहे. परभणी संघाचा हा 5 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतो ते. चढाई करून गेलेला आहे औंढा संघावर. दोन्ही संघ अतिशय नेत्रदीपक कामगिरी करत आहेत. अतिशय सुंदर गुण, 2 गुण घेऊन गेलेला आहे खेळाडू हा.
2 point Unity Foundation Parbhani.
रायडर बाद,
Point Parbhani.
Rider बाद, कोणी वाद घालायचा नाही. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
5 नंबरचा खेळाडू हा परभणी संघाचा.
पॉइंट औंढा.
1 नंबरचा खेळाडू औंढ्याचा.
यानंतर होणारा सामना साई खेडोळा संघ खेडोळा विरुद्ध
वॉर्निंग, खेळाडू आपण सर्वजण आहोत. खेळताना
मानव स्पोर्ट अकॅडमी मानवत.
आपले अतिशय सुंदर गुण.
औंढा.
11 नंबरचा खेळाडू परभणी संघाचा हा 11 नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी बघू काय करतो ते.
Point Aundha. Raider out.
Super taker खेळाडू, मूर्ती लहान पण कीर्ती महान. बघूया आपल्या संघासाठी काय करतो ते. परभणी संघाचा हा युनिटी अकॅडमी परभणी या संघाचा खेळाडू. बघा सुपर ट्रॅकर पुन्हा एकदा ऑन आहे.
कस करून मग तू
सुपर ट्रॅकर ऑन आहे. बघूया 30 नंबरचा औंढ्याचा खेळाडू आपल्या संघासाठी काय करतो ते. चढाई करून परभणीच्या संघावर गेलेला आहे.
यानंतर होणारा सामना पहिली पुकार साई खेडोळा संघ खेडोळा विरुद्ध मानवत स्पोर्ट अकॅडमी मानवत यांना पहिली पुकार.
सर थर्ड रेड आहे, थर्ड रेड आहे यांची.
Do and die, do and die, करो या मरो और super trackers on. Do and die and super trackers.
Point Aundha.
1 point Aundha.
Sir यांची पण थर्ड आहे.
Do and die. Parbhani संघासाठी bonus on, bonus on, do and die. बघूया 11 नंबरचा खेळाडू आपल्या संघासाठी काय करतो ते. Do and die, very good. A plus bonus plus एक गुण घेऊन गेलेला आहे.
Bonus plus.
अजून सुपर ट्रॅकर चालू झालेली आहे. बघा 11 नंबरचा खेळाडू औंढ्याचा बघा आपल्या संघासाठी काय करू शकतो ते, चढाई करून गेलेला आहे. शाही स्पोर्ट खेडुळा आणि मानस मानव मानस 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 क्रीडा अकॅडमी Manwat.
Point Aundha.
ए हाफ टाइम. काय बोलून रे काय बरं.
Half time.
टीमेर नाम बरोबर लो.
टाइम पहिला राऊंड
युनिटी फाउंडेशन 6.
कुठलाही
सुपर ट्रॅकर ऑन. औंढ्याचा हा 11 नंबरचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी सुपर ट्रॅकर मध्ये गुण नेतो का.
दिलीप पवार भेटा मला घरचा.
अतिशय सुंदरचा या ठिकाणी बोनस ऑन. बघूया परभणी संघाचा हा खेळाडू 11 नंबरचा बघूया आपल्या संघासाठी काय करू शकतो ते. सुंदर अशी चढाई, अतिशय सुंदर पकड.
Point Aundha. Allowed Unity Foundation 1 + 2 3 point Aundha.
3 गुण औंढा या संघाला. या ठिकाणी औंढा या संघाचे 14 गुण आणि परभणीचे 6 गुण. अतिशय सुंदर पकड.
Point Aundha. Raider out.
11 नंबरचा हा खेळाडू औंढा संघाचा चढाई करून गेलेला आहे परभणी या संघावर. बघूया आपल्या संघासाठी काय करतो.
दिलीप पवार संपर्क साधा. दिलीप पवार.
संपर्क कळे.
बघा, शाही स्पोर्ट्स अकॅडमी खेडुळा आणि मानस क्रीडा अकॅडमी मानवत या दोन्ही संघांनी त्वरित तयार राहायचंय. सामना संपत आलेला आहे, पुन्हा आपल्याला पुकार होणार नाही. आपल्यासाठी सूचना की आपण हा सामना संपल्याबरोबर ग्राउंडवर ताबा घ्यायचा आहे.
Point Aundha.
शाही स्पोर्ट अकॅडमी खेडुळा आणि मानस अकॅडमी मानवत दोन्ही संघांनी त्वरित तयार राहायचंय.
यानंतर होणार सामना साई खेडोळा संघ खेडोळा विरुद्ध मानस स्पोर्ट अकॅडमी मानवत. चला लवकर, दुसरी पुकार. याच्यानंतर ही दुसरी पुकार आहे. सामना संपताच मैदान येण्याची कृपा करावी.
Do and die.
Single point Aundha. Raider safe.
Pawan Jadhav, Pawan Jadhav संपर्क करा. राम चव्हाण आणि पवन जाधव. पवन पवन
सर, यांच्या फायदा आहे यांची.
औंढा 17 गुण, परभणी 6 गुण.
Out Aundha.
Do and die. Very good.
Point foundation.
एक नंबरचा खेळाडूची
दोन्ही संघांना दुसरी पुकार.
शेवटचे 5 मिनिट, लास्ट 5 मिनिट. 17 औंढा, युनिटी फाउंडेशन परभणी 6.
लास्ट 5 मिनिट. औंढा 17 गुण, परभणी 7 गुण. चला, शाही स्पोर्ट्स अकॅडमी खेडुळा आणि मानस स्पोर्ट्स अकॅडमी मानवत या दोन्ही संघांनी तयार राहायचे.
औंढा.
शाही स्पोर्ट अकॅडमी खेडुळा आणि मानस
शेवटचे 4 minute, last 4 minute.
Super tracker,
काय गोय? हा बोल. अरे येतच भेटवतो तारा अंगद येतो sir.
super tracker on.
चल देखीव थोडा दोन माणसं.
Third
Do and die. Parbhani संघासाठी do and die,
Raider out, point Aundha.
do and die raid. Aundha या संघासाठी do and die. Raider बाद
2 point Unity Foundation Parbhani.
super tracker. 2 गुण मिळाले बघा परभणी संघाला सुपर ट्रॅकर मध्ये.
शेवटचे 3 मिनिट, लास्ट 3 मिनिट.
लास्ट 2 मिनिटं, औंढा 20 गुण, 3 मिनिटं, सॉरी 3 मिनिटं.
3.
औंढा 20 गुण, परभणी 9 गुण.
काही बकरो.
हवं नाही.
Point Aundha.
शेवटचे आणि अंतिम पुकार. साई खेडोळा संघ खेडोळा आणि मानव स्पोर्ट अकॅडमी मानवत या दोन्ही संघाला शेवटचा आणि अंतिम पुकार. शेवटचे 2 मिनिट बाकी आहे.
लास्ट 2 मिनिट, शेवटचे 2 मिनिट.
दिलीप, मंडपवाल्याला सांगतो जनरेटरचे कुठे आहे ते.
हॅलो, प्रकाश कोले, प्रकाश घाले.
चला, शेवटचा आणि अंतिम पुकार. साई खेडोळा संघ खेडोळा, मानस स्पोर्ट्स अकॅडमी मानवत दोन्ही संघाला शेवटचा आणि अंतिम पुकार.
Super
super tackle.
Point युनिटी फाउंडेशन परभणी.
Super tackle.
Red वाढ रे.
Do and die.
टकली इथून असं मार धर.
या ठिकाणी साई खेडुळा आणि मानस अकॅडमी मानवत या दोन्ही संघाने त्वरित मैदानाच्या गेट जवळ यायचंय. हा सामना संपलेला आहे.
चला, सामना संपलेला आहे.
सामना संपलेला आहे. त्वरित शाही खेडुळा आणि मानस मानवत दोन्ही संघाने त्वरित.